शासकीय शौचालय घाणीच्या विळख्यात, मुख्याधिकारी एसीच्या रूममध्ये आरामात. नगरपालिका पुसदच्या बाबतीत बोलावे तेवढे कमी. अधिकारी तर पोटातले पाणीही हलणार नाही एवढे गोड बोले. फक्त खुर्चीवर बसून राहायचे एवढाच कर्तव्यदक्षपणा अधिकाऱ्यांच्या अंगी. आपल्याला दिलेल्या शासकीय जबाबदाऱ्या कोणत्या हेही त्या अधिकाऱ्यांच्या ध्यानी न मनी. आणि काय तर आम्ही कर्तव्यदक्ष अधिकारी. केंद्र शासनामार्फत हागणदारीमुक्त गाव आणि शहर ही संकल्पना अंमलात आली. त्यानुसार पुसद शहरात ठिकठिकाणी नगरपालिकेमार्फत शासकीय शौचालयाचा जन्म झाला. त्या शौचालयाचा वार्डातील प्रभागातील लोकांनी वापरसुद्धा केला. परंतु शासनाने जनतेचे नोकर म्हणून ठेवलेल्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षितपणामुळे ते शासकीय शौचालय गटारखाना बनलेले आहे. नगरपालिका हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज वार्डातील शौचालयाची सुद्धा अशीच अवस्था आहे. शासन दरवर्षी करोडो रुपये फक्त स्वच्छतेवर खर्च करतो, परंतु शासनामार्फत नेमून दिलेल्या नोकरांना स्वतःचे पोट भरून दुसऱ्याच्या घरात कसा अंधार करता येईल किंवा त्यांना त्या मिळणाऱ्या सुविधापासून कसे डावलता येईल हे अगदी चांगल्या पद्धतीने माहीत आहे. सदर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता शासकीय शौचालयाची अवस्था. शासनाचा गललट्ट पगार घेणारे आणि पगारीचीच वाट पाहणाऱ्या या अधिकाऱ्यांनी एकदा तरी शासकीय शौचालयाकडे चौकशी भेट दिली आहे का? नगरपालिकेच्या सर्वेसर्वा अभिजित वायकोस मुख्याधिकारी यांनी त्यांचे घर ते नगरपालिकेच्या मधात असलेल्या शासकीय शौचालयाची कधी पाहणी केली आहे का? कर्तव्यदक्षतेचा तुरा घेऊन मिरवणारे हे अधिकारी त्यांच्या कर्तव्याला जागले आहे का, हे पुसदकर म्हणून तुम्ही सांगा. पुसद शहरात तर अशी चर्चा सुरू आहे की पंचवीस लाख रुपये भरून पुसदला ट्रान्सफर करून घेणाऱ्या अभिजित वायकोस मुख्याधिकारी यांना शासकीय शौचालयामधला पैसाही खाण्याकरिता कमी पडत आहे. म्हणूनच तर कागदोपत्री कर्मचारी दाखवून त्यांचाही पैसा खाण्याचे काम नगरपालिकेमध्ये सुरू आहे. बघू आता नगरपालिकेतील नामधारी कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यामार्फत त्यांना विसर पडलेल्या शासकीय शौचालयाकडे लक्ष दिले जाईल का आणि साफसफाई केली जाईल का? बघत रहा the times of Pusad.